ओ तुमच्या फोनवर कोणाचा तर फोन आलाय बघा, घ्या.
तो फोन कुठनं घेतला?
तिथं चार्जिंग लावला होता, मी आणला.
तुला कुणी जायला सांगितलं होतं माझ्या फोन पाशी? हा,
फोन आला म्हणून मी घेऊन आले.
पण तू फोनला माझ्या हात का लावतीस?
मी का हात
जावा जावा बघते फोनला. तू काय ते चाळत असते काय? तू बघत असते काय?
नाही नाही, मी कशाला बघते,
व्हॉट्सअप बघत असते का माझं मी काय करतो ते?
मी कशाला बघते तिथं चार्जिंग.
मग कशाला बघते? मग घेतला कशाला?
अहो फोन आलता म्हणून मी चार्जिंग लावला होता, ते घेऊन आली. मी काय केलंय तवा उगाच.
माझ्या फोनला जाते जटायला. अजिबात जायचं ना, फोनला हात लावायचा नाही.
आता तुम्ही इकडे बसला होता म्हणून तिथे लालता फोन म्हणून मी घेऊन आले.
पण तुला मी मागितला होता का?
मला वाटलं महत्वाचा फोन असेल म्हणून मी आणला, कशाला आणते नाही तर मी.
पण ते काय बी असलं तर माझी मी बघेल तिथं जाऊन. रिंग वाजल्यावर मी जायचं नाही का तिथं? तू फोनला हात लावायचा, फोनला हात लावायचा ना माझ्या बिनकामाचं.
मग एवढं का लागलंय,
कशाला जात असते का तिथं? फोनला जायचं बघायचं, त्या निमित्तानं व्हॉट्सअप बिट्सअप माझा चेक करत असशील.
मी कशाला बघते या.
मग कशाला गेली होती तू फोनला?
ते वाजत होता फोन म्हणून मी गेलते, मला काय करायचं.
वाजत होता मग तसाच पिटू द्यायचा तिथं. मी गेलो असतो ना. पुन्हा जायचं नाही माझ्या फोनपाशी. काय सांगितलं? सारखी जाते फोनला बघायला, चेक करायला. तुला काय करायचंय ना? मी काय बी करू, कोणाचा फोन येऊ आणि काय बी वाजू, तो जायचं नाही तिथं. काय सांगतोय? हा,
राहू द्या, मी नाही ते करत.
तुला पण जायची काही गरज होती का तिथं? हा, चार्जिंग लावला होता ना मोबाईल माझी मी आतल्या खोलीत. तो जायचं काय कामच नव्हतं तिथं. बरं वाजला माझा मोबाईल, कुणाचा का वाजना काय का होणार, माझी मी जाऊन बघील ना तिथं. तुला कुणा पंचायत करायला सांगितले त्या? नाही तवा जावा तवा दुसरं काम सोडलं आणि तीच करत बसती. बरं हा, कालून भाकरी केलं का?
केलंय की कालवण भाकरी.
हा,
ते फोन वाजत होता तिथं म्हणून दोन तीन वेळा वाजला, दोन तीन वेळा वाजला.
मग वाजू दे ना, तुला काय घे नाही का तिथं? हा, किती वेळा वाजू दे, वाजून वाजून बंद पडू दे. माझा फोन आहे,
मग आणून दिला म्हणून काय झालं एवढं फोनला?
तो हात लावायचा नाही त्याला.
मी काय केलं हात नाही लावायला,
हा, नाही वा लावायचं म्हणजे नाही लावायचं. तू उलट मला बोलते काय? काम नाही धाम नाही, नाही ते नुसतं पंचायत करायचा. हा, कालून भाकर मला भूक लागली, जा तिकडे, उठ पहिले काम कर जा.
केलंय की कालवण भाकर,
काय केलंय आता कालवण? मला विचारून केलंय का? मला जी आवडीची भाजी करायची होती तो
बटाट्याच कालवण तुमच्या आवडीच केलंय आणि चपात्या.
बटाट्याचं कालवण रोज काय ते बोर झालं ते. मला आज सांगितलं होतं ना तुला भजी कर म्हणून, तू कशाला केलं नाही तर?
हा
मला काय विचार नाही.
आता भजी का करू, भुकाचे टाइम झालाय आता. काय
ते बाकी मला सांगायचं नाही, मी जे क- सांगितलं ना ते ऐकायचं. बिनकामाचं जास्त वरचं शेंड आणायचं नाही. तो काय सांगितलं?
भज्याला लय उशीर लागतोय,
हा, असू दे किती लागू दे, जा पहिलं कर जा.
लय उशीर लागतोय. आता भजी कशाला करू, दुसरं काय नाही का?
तू कोण सांगणार मला? मला काय आवडते ते माझी मी ठरवील ना. तू कशाला बोलती पुढचं?
तुला करायचंय का नाही ते सांग फक्त.
अं, दुसरं काय करून देऊ का? कांद्याची चटणी.
तुला काय घेणार, मला जे आवडते ती मी मागतोय ना, पुढचं का बोलती का तू?
त्याला लय उशीर लागतो.
आ, किती बोला हो उशीर, काय काम आहे का तुला आता? ही बरं काम करायला अ, तुला उशीर नव्हता.
मला धुणं धुवायचा भाकर खाऊन.
मग ते पुन्हा धो, येळभर तेच काम आहे.
त्याला लय उशीर लागतोय, मी नाही ती भजी करत.
का कर्जा जाते गड्या, उठ पहिले.
दुसरी डाळ सुकी करू का? डाळ सुकी.
उठ. जे सांगितलंय ना ते करायचं. काय करायचं ते काय, पाय धु तर साकळ्या केवढ्याची विचारायचं नाही मला तो. काय सांगितलं?
बर बर.
हा, जायचं आणि करायचं. आणि पुन्हा माझ्या मोबाईल हात लावायचा नाही. हात बीत लावला तर बघ मग.
बर राहू द्या, चला जेवायला.
जेवायला काय जायचं जेवायला तिथं? माझ्या आवडीचं काय केलं नाही तो. जे सांगितलंय ते करत नाही, नको ते करते.
केलंय तुमच्याच आवडीचं आहे.
पुन्हा माझ्या मोबाईल हात लावायचा नाही तो.
नाही लावत.
हा, जे सांगितलंय ते करायचं. पुन्हा जर मोबाईल हात लावला तर बघ मग.
बर बर, नाही लावत.
हा, तुझ्या बापालाच सांगितलं नाही तर नाही ती पंचायत करायच्या नाही त्या.
हां. बर नाही.
जेवढं काम आपल्याला सांगितलं तेवढं करायचं, ती नाही करणं नीट होत.
बर बर.
बाकीचं कशाला पंचायत करत असते का तो? बरं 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 बरं.
नाही लावत.
मग जाकर मला आवडत आहे ती सांगितलंय ती.
त्याला लय उशीर लागतो.
किती उशीर लागतो तुला सांगितलंय ना, तर एक चापड लावेल.
बर.
हा, उठ पहिले. सांगितलेलं ऐकत नाही.
ओ या की जेवायला.
ठीक आहे, तुला सांगितलं होतं काय करायला, काय ती काय केलं नाही का?
नाही, ते त्याला लय उशीर लागतो, मला धुणं धुवायचं आहे.
पण तुला सांगितलं होतं ना मी.
मी करते नंतर, करते संध्याकाळी. आता खावा तुम्ही.
आता म्हणजे मला मला आता खायचं होतं ना, पण तू संध्याकाळी करते, म्हणजे तुझ्या सोडीने आम्ही खायचं काय? मला आता पाहिजे ना.
संध्याकाळी करते.
काय संध्याकाळी? तू ऐकायचं सांगतोय बरं का. आणि काय चपात्या दिल्या त्या अशा डब्यात देते ते का? ताटात वाढायचं. हा, हे बघा, आता काय मोडून द्यायचं असतं काय? तुला शिकवलंय का नाही ग तुझ्या आई ना? जेव्हा वाढायचं सुद्धा कसं माहित नाही का तुला? तुला साधं कळत नाही मोडून द्यायचं चपात्या की काय? ह्याच्याबरोबर लोणचं दे. काय काय वाढायचं ते नाही का? घरात सगळं असताना तू देत नाही मला. कळतं का नाही तुला? अक्कल नसल्यावाने.
आणि कालवण आहे, तुझं लक्ष कुठं आहे? मीठ द्यायचं ते लक्ष नसतं. हे काय
लोणचं.
लोणचं असं देते ते का? सगळं खाऊ याच्यात.
नको नको.
बाजूला कुठं तर वाढायचं, वाढायचं सुद्धा माहिती नाही अगं तुला. जेवायला वाढताना काय नाही, लक्षच नसतं. अगं याचे पाणी कुठं, तुझं ध्यान नाही कुठं आहे ग?
पाणी देते थांबा.
कुठली गोष्ट नीट करत नाही. मोकळा ठेवलाय गलास, मोकळा पिऊ का? जेवस तर ती मोबाईल घ्यायचा नाही तो. मी जेवतोय ना, लक्ष कुठे पाहिजे तुझं?
जेवा.
जेवणाकडे लक्ष पाहिजे ना.
बर बर.
काय कमी काय मीठ मागायला लागतंय मला, ते पाणी मागायला लागतंय, आणि तू माझे मोबाईल घे बघत बसती नाही.
बरं, नाही बघत, खावा. नाही बघत.
मी जेवू का नको सांग मला?
जेवा जेवा जेवा.
एकतर माझ्या आवडीच केलं नाही,
नाही नाही, जेवा, नाही बघत.
केलं ते केलं, खातोय कसं तरी, ते बी त्याच्यात बी अजून मीठ नाही तर पीठ नाही, पाणी नाही तर मी लोणचं नाही.
अरे इकडे ठेवते मोबाईल, जेवा.
सांगितलेलं ऐकत जा. सुकी भाजी कुठली आहे?
सुकी भाजी नाही केली.
मग शेव बिव असेल की
मग तेही केले खारे.
मग कवा वाढायचंय?
ध्यानात नव्हतं माझ्या.
तुझं ध्यानच नाही ना, तू मोबाईल घेऊन बसती या, म्हणून तुला सांगितलं मोबाईल घेऊन बसत जाऊ नको. ते केव्हा गेलंय?
दुपारी.
दुपारी गेलंय. मग मला मग तेच ध्यान नाही होय.
ध्यानातच नव्हतं माझ्या.
हा, ध्यानानं वाढावं सगळं. कुठलं काम करताना तुझं लक्ष नसतं.
हे काय अजून मोबाईल घेतलास का? मला चटणी दे शेंगदाण्याची. एकदा कालवण पानसट करून ठेवलंय, ते काढ नाही ना मीठ नाही त्याच्यात.
हा, शेंगदाण्याची चटणी.
चटणी टाकायची नाही याच्यात.
हं, टाकून देते की परत.
परत कशी जेवल्या?
त्यात दिली की शेंगदाण्याची चटणी, त्यात टाकून खावा की.
अशीच का टाकते का?
मिक्स करा की त्यात कालवणात.
कच्चीच?
कच्ची नाही, भाजलेली आहे, चांगली आहे.
काय अगं, काय पडतं तुला काय माहिती?